बदलापूरमध्ये जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, या घटना हल्ली संपूर्ण देशात वारंवार घडत आहेत आणि आपल्याकडे एक अशी घाणेरडी पद्धत सुरू झालेली आहे की ठराविक राज्यातल्या ठराविक घटनांचं राजकारण केलं जातं. माझं मत असं आहे की आज संजय राऊत यांनी सामनाच्या अग्रलेखात पण दिलेलं आहे, एका बाजूला आपण लाडकी बहीण म्हणत असताना, योजना आणत असताना या बहिणीच नव्हे तर त्यांच्या छोट्या छोट्या मुली सुद्धा आपल्या राज्यात असुरक्षित आहेत, त्यांच्यावरती अत्याचार होत आहे आणि आपण कुठला तरी एखादा विषय घेऊन, हे एखाद्या राज्यात झालेली घटना नाही, देशात कुठेही अशी घटना घडता कामा नये आणि या घटनेला जे कोणी गुन्हेगार जबाबदार असतील त्यांना तर लवकरात लवकर केस चालवून मग ती फास्ट ट्रॅक म्हणा किंवा काही म्हणा. आपल्याला अनुभव आहे की गेल्या काही वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये निर्भया कांड झालं होतं. निर्भयाचे सगळे आरोपी पकडले, गुन्हे साबित झाले, पण किती वर्षांनी त्यांना फाशी दिलं गेलं. आणि मग ह्या सगळ्या दिरंगाईला जबाबदार कोण? जेवढे एखाद्या महिलेवरती अत्याचार करणारे गुन्हेगार हे त्या घटनेसाठी जबाबदार असतात, तसंच त्याचा न्यायनिवाडा करून त्याच्यावरती शिक्षा शिक्षेची अंमलबजावणी करायला दिरंगाई करणारे सुद्धा जबाबदार धरले पाहिजेत. हे जर का झालं तर आणि तरच अशा गोष्टींना आळा बसेल. तूर्त मी एवढंच म्हणेन की अशा घटनेचं राजकारण न करता, जसं आता हाथरस, उन्नाव, त्याच्यानंतर राजस्थानमध्ये काही घडलं, आता बदलापूरमध्ये घडलं, अगदी कुठेही काही घडलं तरी ते सुटता कामा नये. सगळेजण पक्षभेद जातपात विसरून एकत्र झाले तर आणि तरच आपल्या देशातल्या आणि राज्यातल्या महिला सुरक्षित राहतील आणि तरच आपण म्हणू शकतो की माझ्या राज्यातली महिला ही माझी बहीण आहे, माझी लाडकी बहीण.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में सर, हिंदी में हिंदी में छोटा सा सर,
प्रलंबित है, अभी तक पारित नहीं हो पा रहा, इसकी मांग हो रही है.
सर एक हिंदी में छोटा सा दे दीजिए
शक्ती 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 जे विधेयक आम्ही आणू इच्छित होतो त्याचा मसुदा जवळपास तयार झाला होता. सर्वांना कल्पना आहे की त्यावेळेला अधिवेशन होते ते एक एक दोन दोन दिवसाची होत होती, कारण त्याला कोरोना होतं. पण हे बिल आम्ही आणू शकलो नाही कारण आमचं सरकार गद्दारी करून पाडलं गेलं. आज ज्यांनी गद्दारी करून ते आमचं सरकार पाडलं आणि विधेयक लटकून ठेवलेलं आहे त्यांची जबाबदारी आहे की शक्ती बिलाची शक्ती ही या गुन्हेगारांनी दाखवून दिली.
सर, हिंदी में एक छोटा सा सर, एक हिंदी में दे दीजिए सर छोटा.
पोलिसांनी विलंब केला, गुन्हा दाखल करण्यात अकरा
आरोपी
नाही, मी.
तास अकरा तास त्यांना
आरोपी हा एका पक्षाचा कार्यकर्ता होता असं देखील कळतंय. आरोपी हा भाजपचा.
भाजपचा आरोपी भाजप.